I regret I'm not able to work, make you work on Sundays, to be honest. If I can make you work on Sundays, I'll be more happy. I work on Sundays also. What do you do sitting at home? How long can you stare at your wife? How long can the wife stare at your husband? Come on, get to the office and start working. You know, I was meeting with the Chinese recently, and the gentleman told me, we will beat America anytime. I said, why are you saying that? Because Americans work fifty hours a week, we work ninety hours a week. I was a little stunned at his answer. So that's the answer for you. You've got to be on top of the world. You've got to make the fastest, biggest, longest, you know, the largest, everything like that. You've got to work ninety hours a week.
हा व्हिडीओ तुम्ही सोशल मीडियावरती आणि माध्यमांमध्ये नक्कीच पाहिला असेल. L and T Chaireman S N Subrahmanyan यांचा हा व्हिडीओ सध्या खूप चर्चेत आहे. चर्चेत म्हणण्यापेक्षा ट्रोल खूप होतोय, कारण कॉमन मॅन पासून अगदी अभिनेत्री दीपिका पदुकोण सुद्धा S.N.Subrahmanyan यांच्यावरती भडकली आहे. पण नेमकं S.N.Subrahmanyan असं काय म्हणाले की त्यांना इतका ट्रोलिंगचा सामना करावा लागतोय, तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर काही दिवसांपूर्वी इन्फोसिसचे फाउंडर नारायण मूर्ती यांनी देशातल्या तरुणांना आठवड्यातून सत्तर तास काम करण्याचा सल्ला दिला होता. पण लार्सन अँड टुब्रोचे चेअरमन त्यांच्याही पुढे गेले. त्यांनी नव्वद तास काम करण्याचा मुद्दा उपस्थित केला. तसं झालं तर आपल्याला आनंद होईल असंही ते म्हणाले आणि त्यामुळे सुब्रमण्यम ट्रोल झालेत. लार्सन अँड टुब्रो कंपनीचे चेअरमन यांना नुकताच एका प्रश्न विचारण्यात आला होता. तुमची कंपनी अरबो डॉलरची आहे, तरीही तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांना शनिवारी कामावरती बोलवता. या प्रश्नावर उत्तर देताना S.N.Subrahmanyan म्हणाले, मला वाईट वाटतं की मी माझ्या कर्मचाऱ्यांना रविवारी कामावर बोलवू शकत नाही. जर माझे कर्मचारी रविवारी काम करू शकले असते तर मला आनंद वाटला असता, कारण मी सुद्धा रविवारी काम करतो. त्यापुढे जाऊन ते म्हणाले, कर्मचाऱ्यांनी आठवड्यातून नव्वद तास काम केलं पाहिजे. कर्मचाऱ्यांनी रविवारी घरात वेळ दिला नाही पाहिजे. घरात बसून तुम्ही करणार काय? बायकोकडे किती वेळ बघणार? तुमची पत्नी सुद्धा तुमच्याकडे किती वेळ बघणार? त्यामुळे रविवारी काम करणं कधीही चांगलं, असं सुब्रमण्यम यावेळी म्हणाले. सुब्रमण्यम यांच्या या व्हिडिओची क्लिप सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतीये. त्यांच्या या वक्तव्यानंतर वाद उभा राहिलाय. I T कर्मचारी म्हणू नका, इतर कर्मचाऱ्यांचे मुख्य पदावर असणारे दिग्गज म्हणू नका, अगदी कलाकार क्षेत्रातील मंडळी सुद्धा सुब्रमण्यम यांच्या वक्तव्याच्या विरोध करू लागली आहे. सुब्रमण्यम सोशल मीडियावरती ट्रोल झालेत, त्यांचे मीम सुद्धा मोठे व्हायरल होत आहेत. यातच अभिनेत्री दीपिका पदुकोणही सुब्रमण्यम यांना झापले. इतक्या वरिष्ठ पदांवरील अधिकारी अशी विधानं करताना वाचून धक्का बसला. मानसिक आरोग्य देखील तितकंच महत्त्वाचं आहे असं दीपिका यावेळी म्हणाली. एवढंच नाही, हे वक्तव्य व्हायरल होताच एल अँड टी कंपनीतर्फे प्रसिद्ध करण्यात आलेल्या अधिकृत वक्तव्यावरही दीपिकानं प्रतिक्रिया दिली आहे, कारण कंपनीने सुद्धा सुब्रमण्यम यांच्या वक्तव्याला पाठिंबा दिला होता. यावर दीपिका म्हणाली की त्यांनी आता हे प्रकरण आणखीनच बिघडवले, अशी कमेंट दीपिकानं त्यांच्या पोस्टवरती म्हटली आहे. आता कर्मचाऱ्यांना नव्वद तास काम करण्याचा सल्ला देणारे लार्सन ट्युब्रोचे चेअरमन S N Subrahmanyan किती पगार घेतायत माहिती आहे? S N Subrahmanyan यांनी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकूण एक्कावन्न कोटी पगार घेतला होता. एका वृत्तपत्राच्या माहितीनुसार सुब्रमण्यम यांचा पगार एल अँड टीच्या कर्मचाऱ्यांच्या सरासरी पगाराच्या पाचशे चौतीस पॉईंट सत्तावन्न पट आहे. S N Subrahmanyan यांच्या एकूण एक्कावन्न कोटी रुपये पगारात बेसिक सॅलरी तीन पॉईंट सहा कोटी रुपये, विविध सुविधांसाठी एक पॉईंट सदुसष्ट कोटी रुपये, पस्तीस पॉईंट अठ्ठावीस कोटी रुपये कमिशन आणि दहा पॉईंट पाच कोटी रुपये निवृत्तीवेतन लाभ या गोष्टींचा समावेश या पगारामध्ये आहे. त्यामुळे S N Subrahmanyan पगारावरूनही मोठ्या चर्चेत आहे. त्यामुळे S N Subrahmanyan यांच्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.